प्रभाग क्रमांक 26 मध्ये आज शिवसेनेच्या वतीनं तसेच प्रभागाचे तडफदार नेतृत्व भागवत भाऊ आरोटे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली स्नेह मेळावा आणि मिसळ पार्टीचे भव्य आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे निमित्त होते गेल्या 8 वर्षांमध्ये प्रभागात झालेल्या सर्वांगीण विकास कामांचे प्रगती पुस्तक जनतेसमोर सादर करणे. गेल्या 8 वर्षात भागवतभाऊ आरोटे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे प्रभाग 26 मध्ये विविध विकास कामांची मोठ्या प्रमाणावर भूमिपूजने झाली असून अनेक कामांना गतीही मिळाली आहे. यामध्ये अंतर्गत रस्त्यांची निर्मिती, गटारी, पिण्याच्या पाण्याची सोय, जलवाहिनींचे काम, लाईट व्यवस्था यासारख्या मूलभूत सोयींचा प्रभावी समावेश आहे. प्रभागाच्या विकासासाठी सदैव तत्पर राहणारे आरोटे यांनी प्रत्येक कामासाठी सातत्यानं पाठपुरावा करत नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. या स्नेहमेळाव्यास पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे, शिवसेना संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे, महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे, प्रभाग 26चे माजी नगरसेवक भागवतभाऊ आरोटे, हर्षदा गायकर, मधुकर शेठ जाधव, निवृत्ती इंगोले, अविनाश शिंदे, रवी देवरे, विजू कापसे, महेश हिरे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रभागात झालेल्या विकास कामांची श्वेतपत्रिका प्रकाशन करण्यात आले. उपस्थितांनी प्रभागात झालेल्या कामांची सविस्तर माहिती दिली.
प्रत्येक नगरात आपण बघितलं असेल, पाण्याच्या पाईपलाईन असतील, ड्रेनेज लाईन असतील, पावसाळी लाईन असतील, आम्ही ते टाकण्याचं काम केलंय. प्रभागात पाण्याची तूट होऊ नये म्हणून 3-3 पाण्याच्या टाक्या नवीन उभ्या केल्या. ड्रेनेज लाईन जिथे जिथे नव्हत्या आणि जी नवीन वस्ती झाली आहे तिथे सुद्धा सर्व ड्रेनेज लाईन टाकून झाल्या आहे. तिथे सुद्धा म्हणजे आता आपण जर बघितलं नवीन वस्ती जसे बालाजी नगर आहे, केवल पार्क आहे, पाटील पार्क आहे, केवल पार्कचा उत्तरेचा भाग वाढतो आहे, सातपूर मळे परिसरात वाढतो आहे, तिकडे पण आपण खडीकरणाचे रस्ते आणि ड्रेनेज लाईन केलेले आहे. त्या वस्तीत पण, नवीन वस्तीत पण आपण काही रोड डांबरी जे मेन होतं, जसं उदाहरणार्थ सांगायचं ठरलं तर आपण जे जे 5 पूल या प्रभागात उभे केले, त्यात एक आपला कुबेरस्वामी पेट्रोल पंप आहे तो एक पूल आणि त्याच्या शेजारचा जो सोलावाईन चौक आपण म्हणतो त्या चौकातला एक पूल, आणि तेथून पण डांबरीकरण करून आपण पाटील पार्क पर्यंत आणला. जो मेन लोकांना जो आज तिथं ज्या जमिनीचा रेट 1.5 लाख 1.5 कोटी होता तिथं आज 10-12 कोटी रेट आहे. घरांच्या किमती ज्या कमी होत्या त्या वाढल्या आहे आणि ते केवळ आम्ही केलेल्या कामामुळे वाढल्या आहे. आम्ही जी सुविधा करून दिली आहे त्याच्यामुळे झाल्या आहे. कारण आम्ही काम करताना प्रत्येक गोष्ट पुढील विचार करून, सर ते काढावे, आम्ही काम केलंय की पुढील 100 वर्षाचा विचार करून काम केलंय. आम्ही ज्याप्रमाणे तुम्हाला प्रभागात सांगितलं होतं जेव्हा प्रचाराला येताना की आम्ही हा प्रभाग कॉलेज रोड गंगापूर सारखा करू, अण्णांच्या प्रभागासारखा करू, तो 100% करण्याचा प्रयत्न केला आहे.
प्रत्येक वेळेस सांगत असतो, परंतु आम्ही आज लेखी स्वरूपात तुमच्याकडे देणार आहोत, म्हणूनच मी गुणपत्रिका म्हटलंय आणि त्याच्यावर किती शेरे द्यायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. परंतु आम्ही आमच्या पद्धतीने एक विद्यार्थी म्हणून, सेवक म्हणून निश्चितपणाने प्रयत्न केलेला आहे. खरं तर आज राजकीय कारकिर्दी सांगण्यासाठी मी भाऊंना म्हटलं की भाऊ मी बोलत नाही, भाऊ बोलावं लागेल, आपल्याला सांगावं लागेल. परंतु राजकारणाव्यतिरिक्त मला तुम्हाला एक सांगावंसं वाटतंय की राजकारणातील अव्वल व्यक्ती म्हणून किंवा राजकारणातील एक यशस्वी व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा राजकारणातील चांगला व्यक्ती म्हणून जगण्यात मला निश्चित आनंद आहे आणि अभिमान आहे आणि तेच मी करण्याचा यापुढे देखील प्रयत्न करणार आहे. आज आमचा काही लेखाजोखा आहे तुमच्या हातात पडल्याच्या नंतर मला खात्री आहे की महानगरपालिकेच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये शिवसेनेचे जेही 4 उमेदवार.
तसेच आमदार सीमा हिरे आणि शिवसेना संपर्क प्रमुख यांनीही आपलं मनोगत व्यक्त करत भागवत भाऊ आरोटे यांच्या कार्यशैलीचे आणि विकासदृष्टीचे कौतुक केले.
आणि मी सहज चालण्याचा प्रयत्न केला तर एक पान संपेना, दुसरं संपेना, म्हणजे मोठा असा अहवाल आपल्यासमोर आहे. आणि अनेक विकास कामं गेल्या या 5 वर्षात, 8 वर्षात त्यांनी आपल्या या परिसराचा विकास करण्याकरता पूर्ण केलेले आहेत. खरं तर हा प्रभाग क्रमांक 26 येतो. प्रभाग 26मध्ये आज मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढत असताना, नवीन नवीन बिल्डिंग असतील, नवीन एरिया हा नवीन होत असताना आपल्याला मूलभूत ज्या सोयीसुविधा आहेत त्या होण्याकरता प्रचंड अशा निधीची आवश्यकता असते. आणि तुम्ही बघितलं असेल की गेल्या 3 वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका या झालेल्या नाही आहेत. बरेच काही असे लोकप्रतिनिधी असतात की आपण त्यांच्याकडे गेल्यानंतर आता आम्ही नगरसेवक नाही आहोत किंवा आता आम्ही काम करू शकत नाही असे रडगाणे गातात. परंतु मी यांच्याकडे बघून मला खरंच आनंद होतो की आपले आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार या सगळ्यांच्या माध्यमातून सतत त्यांनी पाठपुरावा केला आणि निधी आणला आणि जास्तीत जास्त प्रमाणात नगरविकास विभागाचा निधी आणून इथे आपण बघितलं असेल की बऱ्याच जे महत्त्वाचे रस्ते आहेत त्या सगळ्या रस्त्यांचं डांबरीकरण करण्याचं काम केलं, कुठे कंपाऊंड करायचं असेल ते काम केलं. जिथे जिथे नागरिकांची जी मागणी होती त्या सगळ्या कामांचं पूर्तता करण्याचं काम या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे.
ह्या लोकप्रतिनिधींना, आमच्या सर्व शिवसैनिकांना तो एकच वारसा माहिती आहे, तो समाजकार्याचा वारसा. समाजकार्य करत करत लोकप्रतिनिधी केव्हा होतो ते आम्हालाही कळत नाही. आणि लोकप्रतिनिधी जेव्हा होतो त्याच्यामध्ये एक तो कामाचा उत्साह असतो, जोश असतो आणि जोश असल्यानंतर दिलेला शब्द पाळणं ही खऱ्या अर्थाने शिवसैनिकाची व्याख्या आहे. आणि आजपर्यंत जर आपण बघितलं, 5 वर्ष मी तर नाशिक महानगरपालिका गेल्या 2-3 टर्मपासून बघतोय, परंतु या 5 वर्षामध्ये जर बघितलं असेल तर सर्वात जास्त काम करण्याचा जो काही मानस ज्यांनी घेतला होता त्या प्रभागाचे तिन्ही नगरसेवक. याचं कारण असं, मी शिवसेनेचा गटनेता होतो, प्रभागाचा सभापती होतो, परंतु सर्वात जास्त प्रभाग क्रमांक 26 मधल्या अडीअडचणी घेऊन भागवत भाऊ असतील, ताई असतील, मधुकर शेठ जाधव असतील, हे सातत्याने निवृत्ती अण्णा पक्षात नगरसेवक नसताना सुद्धा इथले प्रश्न घेऊन त्या ठिकाणी यायचे आणि आमच्या नागरिकांचे प्रश्न सोडवा यासाठी सातत्याने पाठपुरावा करायचे.
कार्यक्रमानंतर प्रभागातील नागरिकांनी मिसळ पार्टीचा आनंद घेतला आणि प्रभागात नेहमीच विकासाची घडी बसणाऱ्या भागवतभाऊ आरोटे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आश्वासन व्यक्त केले.